प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व दयावान सामाजिक संस्था आणि माजी नगरसेवक विनायक विटकर यांच्या वतीने 80 जणांचे मोफत गॅस कनेक्शन देण्यासाठीचे फॉर्म भरण्यात आले. त्यापैकी 50 जणांना गॅस शेगडी, गॅस टाकीचं वाटप हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज नगर हनुमान मंदिर बाळेवेस येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी अमर पुदाले, विनायक विटकर, वडार समाज गणपती मंडळ ट्रस्ट अध्यक्ष दीपक जाधव, सचिन इरकल व प्रभाग क्रमांक 4चे नागरिक उपस्थित होते.
आपल्याला 1 लाख रुपयापर्यंत त्या हॉस्पिटलला त्यांनी मुख्यमंत्री सहायतामधून पैसे जमा होतात. म्हणजे अशा अनेक योजना आहेत सर्वसामान्य. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान सातत्यानं म्हणतात की आपल्या शेवटच्या माणसापर्यंत जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत या देशाचा विकास होऊ शकत नाही. आपण गेले अनेक वर्षापासून आपल्याला माहीत आहे की आपण दवाखान्याला जायचं म्हटल्यावर पैशाचा विचार करतो. आजच्या मितीला आपण दवाखान्यात ॲडमिट झालं तर जवळपास कमीत कमी 50,000 रुपये खर्च होतात. म्हणून आपण काय करतो, दवाखान्याला जात नाही, घरातच बसतो. मग त्यामुळं आपल्याला तो आजार वाढतो आणि आपल्याला दुर्घटना होऊ शकते. त्यामुळं आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी ही योजना आणली. तसंच आपल्याला घरं बांधण्यासाठी पंतप्रधान आवास योजना म्हणून आपलं घर बांधायचं असेल तर जे आपल्याला कामगार म्हणून बांधकाम कामगार व्यावसायिक आहेत, ज्यांचं नोंद झालं आहे, त्यांच्या मुलांना शिक्षण फ्री आहे, त्यांना जन्मल्यापासून ते आपण मृत्यू होईपर्यंत आपल्याला अनेक लाभ त्या त्या योजनेमध्ये बांधकाम कामगार व्यवसायामार्फत मिळू शकतात. आपल्याला घर बांधायचं असेल तर 1.5 लाख रुपये आपल्याला राज्य शासन देतो, 1 लाख रुपये आपल्याला देशाचे आपल्याला केंद्र शासनाकडनं मिळू शकतो आणि 1.5 लाख रुपये आपल्याला त्या बांधकाम खात्यामार्फत आपल्याला 1.5 लाख रुपये मिळते. म्हणजेच आपल्या जवळपास 4 लाख रुपये घर बांधायला आपल्याला ही बांधकाम कामगारांना अशा अनेक योजना आहेत की योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो.
उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत जवळजवळ 80 लोकांचं आपण फॉर्म भरून घेतलं होतं. त्यातून 50 लोकांना मंजुरी मिळालं. 30 जणांची प्रक्रिया चालू आहे. ते आज आपण वाटप करत आहोत. गेल्या 5 वर्षात, 5 ते 6 वर्षात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे वेगवेगळ्या योजना आहेत, उज्ज्वला योजना असू दे किंवा स्वनिधी योजना असू दे किंवा प्रधानमंत्री गृहनिर्माण संस्था असू दे, अशा वेगवेगळ्या प्रकारे योजना आपण राबवण्याचा तळागाळात प्रयत्न करत आहोत. आता येणाऱ्या काळात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं 2024ला निवडणूक आहेत. आपण ज्या ज्या योजना आपण तळागाळात पोचवलो, अनेक असे वेगवेगळ्या योजना आहेत, अनेक आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.